तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात 24 सप्टेंबर 2025 रोजी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांनी दिलेली आहे. ती माहिती आपण विथ प्रूफ पाहणार आहोत, त्यामुळे ही माहिती शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही येथे पाहू शकता हा आपल्या राज्याचा ग्राफ आहे. या ग्राफमध्ये तुम्ही पाहू शकता येथे डेट दिलेली आहे. याची PDF ही प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ती डाउनलोड करू शकता. तर येथे तुम्ही पाहू शकता हा ग्राफ आहे वॉर्निंग डे 3 आणि येथे दिलेला आहे 24/9/2025 म्हणजेच 24 सप्टेंबर 2025 रोजीचा हा ग्राफ आहे. आता या ग्राफमध्ये तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र राज्यावरील हा जो नकाशा आहे या नकाशामध्ये भरपूर सारे जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांसाठी येलो कलर हा देण्यात आलेला आहे. येलो कलर म्हणजे बी अवेअर म्हणजेच जोरदार पावसाची शक्यता. आणि त्याचबरोबर या येलो कलरमध्ये तुम्ही येथे पाहू शकता असा विजेचा सिम्बॉल देण्यात आलेला आहे, साईन देण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट तर आहेच, पण त्याचबरोबर जोरदार पावसाची शक्यता व विजांच्या कडकडाटासह हा पाऊस होण्याची शक्यता अशा प्रकारची माहिती हा विजेचा सिम्बॉल वर्तवतो. आता त्यानंतर आपण एक एक करून येथे पाहूया की महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट म्हणजेच जोरदार पाऊस होण्याची शक्यता येथे दाखवण्यात आलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीला येथे तुम्ही पाहू शकता इथे गोंदिया आहे, त्यानंतर चंद्रपूर व गडचिरोली हे तीन जिल्हे असे आहेत की या जिल्ह्यांमध्ये विजेचा सिम्बॉल दाखवण्यात आलेला नाही. यामध्ये फक्त ढग आहेत आणि त्यामधून पाऊस पडतोय अशा प्रकारची साईन आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे याचाच अर्थ असा की जोरदार पावसाची शक्यता तर आहे, पण मध्यम स्वरूपात किंवा बिना विजेच्या कडकडाटासह हा पाऊस होण्याची शक्यता आहे अशा प्रकारची माहिती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आहे येथे तुम्ही पाहू शकता यवतमाळ. यवतमाळमध्ये देखील विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता, जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यानंतर आता आपण येथे पाहूया छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात देखील जोरदार पाऊस व विजांचा कडकडाट पाहायला मिळेल. त्यानंतर जालना, त्याचबरोबर बीड, अहिल्यानगर, पुणे, त्यानंतर इथे धाराशिव आहे, लातूर, सोलापूर व त्याचबरोबर सांगली अशा प्रकारचे जे जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट हा प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून देण्यात आलेला आहे असा अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे. म्हणजेच की या सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट तर पाहायला मिळेल, पण त्याचबरोबर यामध्ये जोरदार पावसाची देखील शक्यता ही पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र राज्यामधील इतरही जिल्ह्यांमध्ये विजेचा कडकडाट जे साईन आहे तो येथे देण्यात आलेला आहे, पण येथे हिरवा कलर देण्यात आलेला आहे. म्हणजेच की येथे पाऊस होण्याची शक्यता आहे. नो ॲक्शन नो वॉर्निंग म्हणजेच पाऊस तर होणार आहे, विजा देखील कडकडतील, पण जो पाऊस होईल तो मध्यम स्वरूपाचा होईल, हलक्या सरी यामध्ये होतील अशा प्रकारची माहिती याच्यामधून समोर येते. आणि अशा प्रकारचे साईन जे आहेत ते येथे नाशिक धुळे व नंदुरबार या सर्व जिल्ह्यांसाठी देण्यात आलेले आहेत. त्याचनंतर इथे खाली जर पाहिलं तर कोल्हापूरसाठी देखील व सातारा या जिल्ह्यांसाठी देखील हे साईन येथे देण्यात आलेले आहेत. तर हा जो ग्राफ आहे हा ग्राफ प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर व्यवस्थितपणे पाहायचं असेल तर तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. तर ही होती 24 सप्टेंबर 2025 रोजी राज्यात होणारा जोरदार पाऊस व त्याचबरोबर हवामान अंदाजाची माहिती. माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.